Marathi universal.
लोणावळ्याच्या हजरत कासिम शाह वली बाबांचा उरूस साजरा, शेकडो भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. लोणावळा शहरातील हजरत कासिम शाह वली बाबांचा उरूस गुरुवार, 22 मे पासून सुरू झाला आहे. हा उरूस सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचे प्रतीक हजरत कासिम शाह वली बाबांचा उरूस सलग 4 दिवसापासून सुरू असल्याने हजारोंच्या संख्येने लांबून येणाऱ्या भाविकांनी बाबांच्या मजारवर फुलांची चादर, गिलाफ अर्पण करत जियारत केली. गुरुवार, 22 मे रोजी मौलाना सय्यद अमीनुल कादरी व मौलाना मुफ्ती सलमान आजरी यांनी सर्व मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी माहिती देत मोलाचे मार्गदर्शन केले. त्यानंतर दरगाह शरीफच्या नवीन इमारतीचे उद्घाटन मौलाना सय्यद अमीनुल कादरी यांच्या हस्ते रिबन कापून करण्यात आले. शुक्रवार, 23 मे रोजी कुरानख्वानी करण्यात आली. रात्री भव्य संदलद्वारे फुलांची चादर, गुलाबाची फुले पालखीमध्ये ठेवून ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. बाबांच्या दर्ग्यावर गिलाफ अर्पण करण्यात आले. दरगाह शरीफला आकर्षक रोषणाई करण्यात आली. उरूस निमित्ताने बाबांच्या मुरीद व उरूस कमिटीने दर्ग्यात जय्यत तयारी केली होती. लंगर व बसण्याची उत्तम सोय करण्यात आली होती. बाबांचा उरूस अंदाजे जवळजवळ 150 ते 200 वर्षापासून होत असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. प्रतिवर्षी या उरुसाला सर्व समाजाचे भक्तगण उपस्थित राहतात आणि मजारवर दरूद शरीफ, नात शरीफ आणि कुराणचे पठण करत अर्पण करण्यात येते. अनेक जण आपल्या मन्नती घेऊन मजारवर फुलांची सुंदर चादर चढवतात आणि अल्लाकडे प्रार्थना करतात. बाबांच्या दर्ग्यावर आपले संकट दूर होण्यासाठी विविध मन्नती केल्या जातात व त्या पूर्ण होतात अशी भाविकांची भावना असल्याने दरवर्षी उरूसला भाविकांची मोठी उपस्थिती असते. लोणावळा, खलील सुर्वे.